बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. मोठ्या कष्टानं शेती पिकवणाऱ्या शेतकऱ्याची ठिकठिकाणी घोर फसवणूक होताना दिसते. वर्दडी या गावातील नारायण नागरे यांनी आपल्या कापूस विकायला काढला. गावातच व्यापारी आला असल्यानं आणि बाजार भावापेक्षा एक रुपया भाव जास्त देत असल्यानं पंचवीस क्विंटल कापूस त्या व्यापाऱ्याला विकायला देत असताना शेतकऱ्यांच्या लक्षात आलं की आपली फसवणूक होतीये. इलेक्ट्रॉनिक्स वजन काट्यावर बारकाईने लक्ष दिलं असता व्यापारी हा त्याच्या खिशातील छोटंसं रिमोटचं बटन दाबायचा, लागलीच त्या कापसाचं वजन कमी होत होतं. शेतकरी नारायण नागरे यानं त्या व्यापाऱ्याला पकडलं आणि त्याच्या खिशातील रिमोट ताब्यात घेतलं. तेव्हा कळालं की एका गाठोड्यामागे सहा ते सात किलो कापूस जास्त घेत आहे. त्याचं प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आलं. त्या व्यापाऱ्याविरोधात पोलिसात तक्रार दाखल देण्यात आली असून त्या व्यापाऱ्याविरोधात पोलिसात तक्रार देण्यात आली असून यापुढे इलेक्ट्रॉनिक्स वजन काट्यामार्फत कापूस देताना लक्ष द्यावे किंवा साधा वजन काट्याच्या माध्यमातून कापूस विकावा असं आवाहन नारायण नागरे या शेतकऱ्यांनी केलं आहे. City news Buldhana.